आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या तोंडावर बुलढाणा जिल्ह्यात राजकीय हालचालींना मोठा वेग आल्याचे पाहायला मिळत आहे. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आरक्षण जाहीर झाल्याने अनेकांचा हिरमोड झाला आहे, तर बरेच इच्छुक तयारीला लागले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका समजल्या जातात. त्यामुळे याच निवडणुकांच्या अनुषंगाने बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बुलढाणा पंचायत समितीचे माजी सभापती अब्दुल रजाक अब्दुल सत्तार यांच्यासह ठाकरेंच्या शिवसेनेचे विविध पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या मातोश्री जनसंपर्क कार्यालयावर हा प्रवेश सोहळा पार पडला.
अब्दुल रज्जाक अब्दुल सत्तार आणि गावचे प्रथम नागरिक सरपंच श्री रूपचंद पसरटे, माजी सरपंच नजीर अब्बास, तंटामुक्तीचे अध्यक्ष रऊफ भाई, इलियास खां, शाळा समिती अध्यक्ष, हे सर्व लोक आपल्या हजारो समर्थकासह पंकज दिगंबर भोरचे, ग्रामपंचायत सदस्य सय्यद फखरुल अमीन सय्यद मुस्तफा, ग्रामपंचायत सदस्य नासिर खान भाई, ग्रामपंचायत सदस्य जमील खान सुभान खान, माजी ग्राम सदस्य शेख नईम शेख शौकत, ग्रामपंचायत सदस्य अफसर खान मुलायम खान, ग्रामपंचायत सदस्य तथा तंटामुक्ती अध्यक्ष रहमान भाई कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य शेख गफ्फार भाई कुरेशी, माजी सरपंच नजीर अब्बास, माजी सरपंच गोविंदा भाऊ सुसर, माजी उपसरपंच देवीदास सावळे, माजी ग्रामपंचायत सदस्य दिलीप भाऊ सपकाळ, माजी ग्रामपंचायत सदस्य विलास भाऊ सपकाळ, ग्रामपंचायत सदस्य किशोर बाळाजी जाधव, माजी शिक्षण समिती अध्यक्ष देऊळघाट दगडूबा बाजीराव पाटील, शाळा समिती अध्यक्ष जिल्हा परिषद हायस्कूल देऊळघाट राहुल बलराम किटे, शाळा समिती अध्यक्ष मराठी शाळा शैलेश सब सबलवार, उपाध्यक्ष शाळा समिती जिल्हा परिषद देऊळघाट शेख जफरभाई, अध्यक्ष उर्दू शिक्षण समिती देऊळघाट सय्यद नजीरभाई, माजी अध्यक्ष उर्दू उर्दू शिक्षण समिती मोहम्मद शफीक मोहम्मद अब्दुल मजीद अहद, उपाध्यक्ष उर्दू शिक्षण समिती इरफान खान बब्बू खान, माजी अध्यक्ष उर्दू शिक्षण समिती शेख सलीम अब्दुल मजीद, माजी अध्यक्ष उर्दू शिक्षण समिती सय्यद मुजम्मिल सय्यद तफज्जुल, सदस्य शाळा समिती अनिताबाई दिनकर हिवाळे.